कोथिंबीर टाकून झाल्याच्या नंतर आपण जो हिरवा कांदा कापला होता ना, ते पाल पण कापून टाकून घेऊ. आता ते टाकून झाल्याच्या नंतर आपण काय करू याच्यावर, हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग मध्ये.
मम्मा, मम्मा, भेळ आणणार पैसे दे.
तर आज काय रे बाबू? बरं बरं, आज आमच्या हो तुम्हाला देतो.
मला बी.
हा पाय सर्वच्या सर्व लेकरं उभे आहेत.
मम्मा, हे पाय, मी चैन लावलेलं होतं, थांबून आला.
काय रे? बरं बरं,
लावू नको, लावू नका.
लेकरं काही ऐकून नाहीत राहिले. ते म्हणतात की आज आमच्या गावाचा आठवडी बाजार आहे, तर ते लेकरं म्हणतात आम्हाला भेळसाठी पैसे द्या. तर त्याले म्हटलं की बा आज काही भेळले पैसे नाहीत, आज आपण घरीच भेळ बनवू. तर भेळसाठी बाजारातून सर्व साहित्य पण आणून घेतलं. बाजारात विकत घ्यायला जर भेळ गेलं तर उलचिकच भेटते, पैशात लय मोठे पैसे द्यायला लागते, उलचिकच भेळ भेटते. तर मस्त गावाकडे मिळणारी भन्नाट अशी भेळ घरीच बनवून एकदम चमचमीत. तर चला आता घरीच पण भेळ बनवू, लेकराला खाऊ पण घालू मस्त. तर चला आज बाजार म्हटलं की सर्व पालेभाज्या, सर्व जे साहित्य पाहिजे आपल्याला, टोमॅटो हे ते सगळं उपलब्ध असते, सर्व बाजारातून आणलं. तर चूल पण पेटून घेतली म्या. तर आता आपल्याला सर्वात आधी काय करायचंय, कढई चुलीवर ठेवून देऊ. आणि हे जे मुरमुरे आहेत ना, आमच्या इकडे मुरमुरे म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. तर सर्वात आधी आपण हे कुरकुरीत भाजून घेऊ. जेवढे आपल्याला मुरमुरे पाहिजेत तेवढे काढून घेऊ. म्हणजे याच्यात कचरा गिचरा असला तर आपल्याला दिसून जाते. थोडस झटकून घेऊ, काही नाही एका परी चांगलंच आहे. निसून घेतले सर्व मुरमुरे, काहीच नाही याच्यातनी. आपल्याला फक्त तेवढ्या पुरते अलट पलट करून घ्यायच्या, जास्त नाही. याच्यावर जर तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं असलं तर मीठ पण टाकू शकता, तेल हळद टाकली तरी पण चालते. झाले आपले मुरमुरे भाजून, जास्त भाजायचे नाही आपल्याला, काळे असे डाग लागेपर्यंत तेवढ्या पुरते फक्त गरम करून घ्यायच्यात. काढून घेऊ. मस्त कुरकुरीत झाले, वाजत असतील दिसत म्हणजे ऐकू येत असेल तुम्हाला, मस्त कुरकुर वाजू राहिले. आता हे बाजूला ठेवून देऊ आपण, कढई डबल चुलीवर ठेवून घेऊ. पाहू शकता तुम्ही किती मस्त असे कुरुम कुरुम झाले, कुरकुरीत झाले. आता बाजूला ठेवून देऊ हे. आता कढई तर ठेवली आपण, कढईत टाकू थोडस तेल. एकच माप तेल घेतलं, तेल मस्त गरम होऊ देऊ. तर मी काय केलं होतं, मटकी भिजत टाकली होती रात्री, म्हणजे मटकी रात्री भिजू टाकली, सकाळी याचं पाणी जे होतं ते फेकून दिलं आणि एक या कपड्यातनी, मस्त कॉटनचा कपडा आहे हा, या कपड्यातनी मठ म्हणजे ठेवून दिली आणि बांधून अशी एका डब्यातनी ठेवून दिली. याले जरा जरा मोड आले दिसत असतील तुम्हाला, पाहू शकता. आणखीन जर रात्रभर ठेवले तर आणखी मोठे मोठे मोड होऊन जातात त्याचे. तर आपण आता भेळ करू राहिलो त्याच्यासाठी आता एवढीच याले मोड जे आहे याचीच भेळ करून टाकू आपण, मटकी भेळ. तर हे धुवून घेऊ सर्वात पहिले. आता याच्यात टाकू पाणी, मस्त चकचक धुवून घेऊ दोन पाण्यानं.
तेल मस्त गरम झालं, त्यात थोडंसं मीठ टाकू, जास्त नाही टाकायचं आहे. आता थोडीशी हळद टाकून घेऊ, अर्धा चम्मच हळद टाकून घेतली. आता मस्त परतून घेऊ. त्यात टाकू आपण हे मटकी जे घरी भिजवलेली होती ते सर्व टाकून घेतो. आता परतून घेऊ मस्त. याच्यात थोडंसं पाणी टाकू, जास्त नाही, फक्त एकच घोट पाणी टाकलं. आता याच्यावर झाकण ठेवतो, याची एक वाफ काढून घेऊ. जास्त काही मटकी आपल्याला शिजवायची नाही आहे, एकदम गलगल मटकीला तिकडे वाफ लागेपर्यंत आपण बाकीचं साहित्य बनवून घेऊ, म्हणजे जास्त टाइम नाही लागत मग. त्यासाठी मी 3 मिरच्या घेतल्या कच्च्या. आता हे कुटून घेतो मस्त बारीक बारीक. कुठे गेलं मग? हे आहे होते. कच्च्या मिरच्या घेतल्या, तुम्ही जर भाजून घेतल्या तरी पण चालते. बारीक करून घेऊ. एक कांदा घेतला, तो असा बारीक बारीक कापून घ्यायचा आणि हातानं असा मोकळा मोकळा असा करून घ्यायचा. कांद्याची पाल घेतली, हिवाळ्यात कांद्याची पाल असते, नसले तर उन्हाळ्यात काही हरकत नाही, पण आता हाय तर घेऊ, मस्त लागते भेळ. कांद्याची पाल पण अशी बारीक बारीक कापून घ्यायची. आता कापू आपण टोमॅटो कापून घेऊ, हाय पण मस्त असा बारीक बारीक कापून घेऊ, कारण की नाहीतर मग हे दाताखाली येते. मस्त अशी बारीक बारीक कांदा हे काय म्हणतात त्याला, टोमॅटो कापून घ्यायचा. टोमॅटो झाला आपला बारीक, काढून घेऊ. तिकडे आपले मस्त मटकी पण मस्त झाली असेल, कारण की त्यात आपण थोडंसंच पाणी टाकलं होतं, जास्त काही आपल्याला शिजू नाही द्यायचे, एकदम गलगल. पाहू आपण उतरून पाणी आटलं की नाही तर. ह्या पहा किती मस्त झाली, पाणी काहीच नाही राहिलं याच्यात. अशीच आपल्याला मटकी शिजून घ्यायची असते भेळसाठी. तर आता हे थंडी होऊ देऊ एका इकडे बाजून साईडला ठेवून देतो. आता लागेल आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर आवश्यक असते, कारण की भेळमध्ये कोथिंबीर शिवाय मजाच नाही. अशी मस्त याचे पानं पानं काढून घेऊन धुवून घेतो मस्त चकचक. कोथिंबीर पण मस्त अशी बारीक बारीक कापून घेऊ, पाहू शकता. तर हे आहे चिचीचं पाणी, म्हणजे चिंच असते ना, त्याचं पाणी बनवलं मी घरी. तर कसं बनवायचं तुम्हाला जर पाहत असेल तर कमेंट करून सांगा. आता हे साईडनं बाजून ठेवून देऊ, तोपर्यंत भातकं काढून घेऊ. भातकं म्हणजे फरसाण, आमच्या इकडे भातकं म्हणतो आम्ही, बाजारात जे भेटते ते. तर भातकं काढून घेऊ सर्वात पहिले. हे आणलं भातकं, दाखवतो तुम्हाला. याच्या वरची वरची जे पापडी असते ना, त्याची पापडी अगोदर काढून घेऊ. अशी मस्त अशी पतली पतली असते, आणि हे जे असे हे असतात ना, हे काढून घेऊ बाजून. आपल्याला फक्त पापडीच पाहिजे. आता हे भातकं जे आहे हे सर्व मिक्स करून घेऊ.
भातकं मिक्स झालं मस्त सर्व बाजूनं साईडनं साईडनं. आता घेऊ मुरमुरे, त्याच्यात टाकू भातकं. भातकं कमी जास्त केलं तरी पण चालते. अशा गाठी काढून घेऊ. त्याला आपलं भातकं टाकून आता मिक्स करून घेऊ. मुरमुरे आणि भातकं पण मिक्स झालं. आता एक एक साहित्य टाकून घेऊ आपण. सर्वात आधी आपण जो ह्या हिरवा मिरच्याचा ठेचा बनवला होता ना तो टाकून घेऊ, कारण की हा आपल्याला सर्व साईडनं मिक्स झाला पाहिजे भातक्यात आणि मुरमुऱ्यात. हातानंच करून घेऊ मिक्स. असा असं चोळायचा आहे हाताने, म्हणजे कसं मुरमुऱ्याला आणि भातक्याला असं लागलं पाहिजे असं. मिरची सर्व साईडनं लागून झाली. आता मस्त ओले ओले झाले तर याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेऊ. म्हणजे हिरवी मिरची ओली असते ना, तर त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेऊ. ते पण मिक्स होऊन जाते आता फिरवायच्या वेळेस. आता टाकू आपलं साहित्य जे आपण कापलं होतं ना. सर्वात आधी कांदा टाकून घेऊ. आता सर्व साईडनं टाकून घेऊ. आता टाकू टोमॅटो. टोमॅटो पण टाकून झाला आपला. आता टाकू कोथिंबीर. कोथिंबीर टाकून झाल्याच्या नंतर आपण जो हिरवा कांदा कापला होता ना ते पाल पण कापून टाकून घेऊ. आता ते टाकून झाल्याच्या नंतर आपण काय करू, याच्यावर चिचीचं जे पाणी असते ना चिंच, ते टाकून घेऊ. ओली भेळ आपण करून राहिलो ना त्यासाठी चिंचेचं पाणी लागते आपल्याला. आता याच्यावर टाकू आपण मटकी. आपण जे मटकी तयार केली ना घरी ते मटकी अशी टाकून घेऊ. आता मिक्स करून घेऊ. तर चला भेळ खायसाठी तयार आहे. आपण एका प्लेटीत काढून घेऊ. दाखवतो तुम्हाला कशी टाकायची कशी खायची. तर सर्व एका प्लेटीत काढून घेतो सर्वात आधी. आता टाकू आपण याच्यातनी बारीक शेव. बारीक शेव टाकल्याच्या नंतर आपल्याला टाकायचे याच्यावर मटकी. मटकी टाकून झाल्याच्या नंतर आपण जे पाणीपुरी खातो ना, आम्ही इकडे फुगे म्हणतो आमच्या इकडे, तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. 3 पाणीपुरीचे असे फुगे टाकून घेतले. आणखीन त्याच्यावर थोडीशी आता ठेवू त्याच्यावर एक लिंबूचा तुकडा. ज्याला कोणाला समजा निंबू आवडत असेल तर निंबू पण खाऊ शकतो आपण भेळ सोबत. तर मुलांसाठी तयार आहे खायसाठी मस्त मटकी भेळ. गावाकडे मिळणारी भन्नाट अशी मटकी भेळ तयार आहे, एकदम चमचमीत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. बाय. आता भेटू पुढच्या व्हिडिओत. आता सगळ्यात पहिले मी लेकराला भेळ खायला देतो, पोटभर खायला भेटते द्यायला आता.